कर्जत तालुक्यातील वावलोली ग्रामपंचायतमध्ये घरकुलांचे भूमिपूजन करण्यात आले. पंतप्रधान आवास योजना ग्रामीण याद्वारे महाराष्ट्र शासन घरकुलांचे वाटप करण्यात आले. यावेळी पंचायत समिती कर्जत यांच्यातर्फे ग्रुप ग्रामपंचायत वावलोलीमधील लाभार्थ्यांना घरकुलाचे वाटप करून शुभारंभ करण्यात आले. तीस लाभार्थ्यांना घरकुलं वाटप करण्यात आली. विद्यमान आमदार थोरवे यांच्या हस्ते वावलोली येथील लाभार्थी पद्माकर काशीनाथ ठोंबरे तसेच जगदीश ठोंबरे यांच्या येथे भूमिपूजन करण्यात आले. या प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते.
आपलं स्वतःचं घर व्हावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. घरकुलं मंजूर झालेली आहेत म्हणजे आपलं स्वप्न सत्यात उतरत आहे. आपल्या या गावात यापूर्वी कधी एवढे मंजूर झाले नव्हते, असे तीस घरकुलं यावर्षी मंजूर झालेले आहेत. मी ज्या लोकांची घरकुलं मंजूर झाली आहेत अशांना मी खूप शुभेच्छा देतो. त्यांना मी एकच सांगू इच्छितो की आपल्याला घरकुलं मंजूर झालेली आहेत, आपण सर्वांनी वेळेत घरकुलं पूर्ण करायचे आहेत. साधारणतः शासनाचा उद्देश असा आहे की प्रत्येकाने ज्याला घरकुल मंजूर झाले अशा लोकांनी तीन महिन्याच्या आत घरकुल पूर्ण करायला पाहिजे. का तीन सॉरी तीन महिन्याच्या आत घरकुल पूर्ण केलं तर त्या लाभार्थ्यांना वेळेवर पैसाही मिळेल, त्यांचं स्वतःचं घर, हक्काचं घर त्यांना मिळेल. घरकुलाला साधारणतः एक लाख वीस हजार मिळतात टोटल. त्याचे नरेगाचे पैसे आहेत. शौचालय यापूर्वी लाभ मिळाला नसेल तर शौचालयसुद्धा बारा हजार तुम्हाला मिळतील. पहिला हप्ता आपल्या खात्यावर जमा झालेला आहे. ज्यांच्या खात्यावर जमा झालेले नसतील त्यांच्या खात्यावर सुद्धा पुन्हा जमा होतील. जवळजवळ तीसपैकी तेवीस लाभार्थ्यांच्या खात्यावर आपले पैसे जमा झालेले आहेत. उर्वरित लाभार्थ्यांच्या खात्यावर ते दोन चार दिवसात जमा होतीलच. पहिला हप्ता जो जमा झाला आहे, आपण प्रत्येकाने खोदकाम करून पाया जोता बांधायचा आहे. जोता बांधून झाल्यावर आपले इंजिनियर आपल्याकडे येईल, इंजिनियर फोटो काढेल. फोटो काढल्यानंतर जोत्याचा फोटो काढला गेला की दुसरा हप्ता पूर्वी पंचेचाळीस हजार हजार रुपये देत होते, आता सत्तर हजार रुपये शासनाने केले. सत्तर हजार रुपये आपल्या खात्यावर दुसरा हप्ता पडेल. सत्तर हजार तर आपण मटेरियल आणायचे, विटा, सिमेंट वगैरे काय काय असेल ते, घर बांधायचं. लिंटल लेवल पण आलं की दुसरा फोटो काढला जाईल. त्यानंतर तिसरा हप्त्याला आपल्याला मिळेल तीस हजार रुपये आणि शेवटचा हप्ता आपल्याला पाच हजार रुपये मिळेल. माझी अपेक्षा आहे की आपण सर्वांनी आपल्या स्वप्नातलं घरकुल तीन महिन्यात पूर्ण करावं आणि तीन महिन्यात जर समजा आपण घरकुल पूर्ण केलं तर तुमच्यामुळे तालुक्यातली सर्व घरकुलं पूर्ण होतील आणि पूर्ण झाली तर तुमच्यामुळे तालुक्याचं नाव निघेल. मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी चांगला शुभारंभ करावा. आणि आज विशेष म्हणजे घरकुलाचा जो शुभारंभ होतोय, भूमिपूजन होतोय, तो आपल्या माननीय आमदारांच्या हस्ते होतोय. ही एक आपल्या सर्वांच्या दृष्टीने आनंदाची गोष्ट आहे. एक मला सांगायला आणखी आनंद वाटेल की आपल्या तालुक्यात यापूर्वी कधी एवढी घरकुलं मंजूर झालेली नव्हती. माननीय आमदार साहेबांच्या मार्गदर्शनामुळे आणि त्यांच्या वेळोवेळी सूचनांमुळे जवळजवळ आपल्याकडे तालुक्यात अठराशे तीस घरकुलं मंजूर झालेली आहेत. ही आपल्या सर्वांच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे. मी आमदार साहेबांना धन्यवाद देतो की आपल्याला सूचनेचं वेळोवेळी पालन करण्यात आलेलं आहे आणि आपल्या तालुक्याला खूप चांगलं उद्दिष्ट मिळालेलं आहे. मी.
संपूर्ण मतदारसंघामध्ये कर्जत तालुक्यामध्ये घरकुल योजना होत असताना माझ्या ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा याची माहिती आणि सगळ्यांना त्या ठिकाणी कल्पना यावी. आणि आज आपण या ठिकाणी या गावामध्ये जवळजवळ तीस घरकुल आपण या ठिकाणी मंजूर करून दिलेले आहेत. खरं तर ही योजना गोरगरिबांना न्याय देण्यासाठी, गोरगरिबांना आपल्या हक्काचं घर मिळावं म्हणून भारत सरकारने ही योजना दोन हजार पंधरा साली अंमलात आणली आणि तेव्हापासून प्रत्येक कुटुंबातील असणाऱ्या गोरगरीब सर्वसामान्यांना आपल्या हक्काचं घर मिळावं, कोणीही घरापासून वंचित राहू नये. माझा आदिवासी बांधव असेल, सर्वसामान्य नागरिक असतील की जे घरापासून वंचित असतील, अशा सर्वांनाच घरं मिळाली पाहिजेत या उद्दिष्टाने प्रधानमंत्री आवास योजना ही भारत सरकारने, मोदीजींनी ही योजना पुढे अतिशय गतिमान पद्धतीने केली आणि दोन हजार बावीस पर्यंत या योजनेचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे की या प्रत्येकाला त्या ठिकाणी आपल्या हक्काचं घर मिळावं. गोरगरिबांना, मग शहरी भागात राहणारे गोरगरीब असतील, ग्रामीण भागात राहणारे गोरगरीब असतील, या साऱ्यांना या योजनेचा लाभ मिळावा आणि म्हणून ही योजना अतिशय गतिमान पद्धतीने संपूर्ण देशभरामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. महाराष्ट्रात जवळजवळ एकोणतीस लाखाचं उद्दिष्ट या योजनेच्या माध्यमातून, पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून सुरू आहे. रायगड जिल्ह्यामध्ये जवळजवळ बावीस हजाराचं उद्दिष्ट आहे आणि आज मला सांगायला अभिमान वाटतोय की रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यामध्ये जवळजवळ आपण या ठिकाणी अठराशे तीस आतापर्यंत घरकुल या ठिकाणी मंजूर करून दिली आणि पहिली सुद्धा सहाशे काहीतरी घरकुलं मंजूर करून आलेली आहेत. अशा पद्धतीने जवळजवळ सव्वीसशे घरकुल आपण या तालुक्यामध्ये आपण या ठिकाणी मंजूर केलेली आहेत.